नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिन्यांचे अनेक प्रकार पाहायला मिळतात. त्यातील काही दागिने हे खूपच लोकप्रिय आहेत. गळ्यातील एक अतिशय सुंदर आणि मराठमोळा पारंपरिक दागिना म्हणजे बकुळी हार. पूर्वी हा दागिना लग्न समारंभात, कार्यक्रमात सर्रास वापरला जायचा, पण आता नव्याने बकुळी हार घालण्याची क्रेज आली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या न्यू मॉडिफाईड बकुळी हारांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. छोट्या छोट्या बकुळींच्या फुलांनी गुंफलेला हा बकुळी हार येत्या सणासुदीला किंवा कार्यक्रमाला नक्की ट्राय करू शकता. बकुळी हाराच्या फुलावर नाजूक नक्षीकाम केल्यामुळे हे हार खूपच सुंदर दिसतात. तसेच फुलांच्या मध्यभागी रुबी स्टोन लावल्यामुळे ह्याची शोभा आणखीन सुंदर दिसते. ह्या बकुळी हारामध्ये एक पदरी, दोन पदरी, तीन पदरी अशा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये हे बकुळी हार पाहायला मिळतात. बकुळी हार हा दागिना साडी किंवा ड्रेस अशा कोणत्याही पोशाखासोबत तुम्ही घालू शकता. खूपच सुंदर आणि आकर्षक दिसतो. हा दागिना घातल्यानंतर इतर दागिने देखील घालण्याची गरज नाही. जर तुम्हाला सिंपल पण तितकाच अट्रॅक्टिव्ह लुक हवा असेल तर तुम्ही असे बकुळी हार घालू शकता. ह्या बकुळी हारामध्ये शॉर्ट, लॉंग अशा दोन्ही पॅटर्नमध्ये हे हार पाहायला मिळतात. तसेच गोल्ड प्लेटेड प्रमाणे सिल्वर बकुळी हार ही खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला सुद्धा खास प्रसंगी नेहमीच्या पारंपरिक दागिन्यासोबत काही हटके दागिने हवे असतील तर तुम्ही असे ट्रेंडिंग बकुळी हार नक्की ट्राय करू शकता. आणि जर तुम्हाला सुद्धा हे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.